तर किलचा पठारवर गौरेड्यांच्या पायाचं ठस बघून आम्ही आमचा सगळा प्लॅन कॅन्सल केला. तर झालं असं की फिरायला जायचं होतं, पण ते थोडं ऍडव्हेंचर टाईप. मग हनबरवाडीतल्या किलच्यावर जायचं ठरलं. अक्षर आणि संग्राम सोबत मी आणि केदार निघालो केळूशेतनं सरळ हनबरवाडीला. जवळपासच्या लोकांकडून माहिती घेतली आणि हनबरवाडीत आल्यावर पाऊस सुरू झाला. घराजवळ थोडा वेळ थांबलो आणि परत आलो आपल्या मेन लोकेशनवर.
बाई.
गाड्या तिथंच लावल्या आणि किलच्यावर जायला सुरुवात केली. सुरुवातीलाच अशी हालत आहे, मग पुढे काय होईल काय माहित. मी तर पहिल्यांदाच निघालतो आणि ते पण असल्या भर पावसात. रस्ता तर पूर्ण पाणी पाणी झालता, पण जसं जंगल लागले तसं दिवसाची रात्र व्हायला सुरू झाली आणि त्यात पडणारा पाऊस त्या वातावरणात भीतीची चादर घालत होता. वाटेत पडलेली झाडे आम्हाला इशारा देत होती वर जाऊ नका, पण आम्ही थांबतोय वय. झाडं बाजूला करून आमचा ट्रेक आम्ही सुरूच ठेवला.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड, पान पान शांत आहे. सा.
पण वर आल्यानंतर सगळ्यांचं मत बदललं. गौरड्यांच्या पायाचं ते भलं मोठं ठस बघून आमचा पायच पुढे उचलत नव्हता, पण धाडस करून वर तर आला, पण पूर्ण वर गेलोच नाही. आधीच लय भ्या वाटालत, मग वर जायलाच नाही. सरळ परत आलाव खाली. व्हिडिओ आणि फोटो काहीच घेतलं नाही. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आम्ही खाली आलो. आता परत कधी मी किलच्यावर येईन असं मला तर काय वाटत नाही. जाताना संग्र्याचा टांगा पलटी झाला. खाली उतरून निवांत एक मोठा श्वास घेतला आणि आपल्या गणपती बाप्पाला हात जोडलं. गावातल्या लोकांना विचारून बघितलं तर त्यांनी सांगितलं की रात्रीच्या वेळी गौरेड बाहेर पडत्यात, पण दिवसाच नाही. लागलंच संग्र्यानं वाक्यरचना तयार केली
गेलाव जसं आलाव तसं, कारण की आम्हाला दिसलेत गहू रेड्याच्या पायात ठस. बोलो जय बाप्पा की.
चला.
आणि मग परत आलो. मग लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता तुमच्या भावाला फॉलो करून जावा.